नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी तज्ज्ञ अमरसिंह लोमटे आज आपणास मेथी पिकाच्या संपूर्ण लागवडीविषयी मार्गदर्शन करणार आहे. त्यामुळे ज्या शेतकरी बांधवांनी मेथी पिकाची लागवड केली आहे, तसेच ज्या शेतकरी बांधवांना मेथीची लागवड करायची आहे व विक्रमी उत्पादन घ्यायचे आहे, अशा सर्व शेतकरी बांधवांसाठी ही माहिती महत्त्वपूर्ण होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता माहिती शेवटपर्यंत पाहावी ही नम्र विनंती. मेथी हे पालेभाज्यांपैकी एक महत्त्वाचे पीक असून या भाजीची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळपास वर्षभर लागवड केली जाते. मेथीची भाजी शरीरासाठी आरोग्यदायी, त्याच पद्धतीनं पौष्टिक असते. मेथी धान्यांपासून आपण त्याचा वापर घरगुती लोणच्यांमध्ये, त्याच पद्धतीनं मसाल्यामध्ये केला जातो. या मेथी भाजीची लागवड आपण खरीप सीझनमध्ये जून ते सप्टेंबर ऑक्टोबर, रब्बी सीझनमध्ये नोव्हेंबर डिसेंबर ते फेब्रुवारी, त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामात मार्च ते मे या कालावधीत या भाजीची लागवड केली जाते. या भाजीपासून आपण कमी कालावधीमध्ये, त्याच पद्धतीनं कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीनं नफा आपण मिळवू शकतो. आता पाहूया या पिकासाठी लागणारी जमीन, जमिनीची मशागत, त्याच पद्धतीने लागणाऱ्या हवामानाबद्दल माहिती. मेथी या पिकाच्या चांगल्या वाढीसाठी मध्यम कसदार, त्याच पद्धतीनं पाण्याचा चांगला निचरा होणाऱ्या जमिनीची निवड करावी. क्षारयुक्त चोपण तसेच पाणी धरून ठेवणाऱ्या जमिनीत मेथी पिकाची लागवड करणे टाळावे. मेथी पिकाची लागवड करण्यापूर्वी जमिनीमध्ये 2 ते 4 टन चांगला कुजलेला शेणखत टाकावा. त्यानंतर 1 ते 2 वेळेस कुळवाची पाळी मारून त्यानंतर एक वेळेस रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत करावी व पेरणीसाठी जमिनीची तयारी करावी. या पिकासाठी मध्यम तापमान तसेच आर्द्रतेची गरज असते. अतिथंडी व अतिउष्णतेत या पिकाची वाढ खुंटते. आता पाहूया बियाण्याची निवड याबद्दल माहिती. मेथी पिकाच्या विक्रमी उत्पादनासाठी जातीवर निरोगी तसेच खात्रीशीर बियाण्याची निवड करणं गरजेचं असतं. त्याच पद्धतीनं वाणाची निवड करत असताना मोठ्या पानाची, त्याच पद्धतीनं गुलाबी काठ किंवा कोर असणाऱ्या मेथी वाणाची निवड करणं गरजेचं असतं. त्यासाठी सद्यस्थितीमध्ये मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीनं मागणी असणारे डॉलर 555, कस्तुरी मेथी, डायमंड मेथी, गजराज मेथी, बॉम्बे सुपर 7 स्टार अशा पद्धतीच्या चांगल्या खात्रीशीर वाणांची लागवडीसाठी निवड करावी. त्याच पद्धतीनं आपल्या स्थानिक बाजारपेठेमध्ये मागणी असणाऱ्या वाणांचं चांगल्या पद्धतीनं संशोधन करून वाणाची निवड करणं गरजेचं असतं. शेतकरी मित्रांनो, मेथी पिकाचे खात्रीशीर बियाणे खरेदी करण्यासाठी आजच Sadguru Agro Services ढोकी यांच्याशी संपर्क साधावा.
आता पाहूया बीज प्रक्रियेबद्दल माहिती. मेथी हे कमी कालावधीत येणारे पीक असल्या कारणाने रोपांची चांगली उगवण शक्ती होण्यासाठी, त्याच पद्धतीनं रोपांचे जमिनीतील बुरशी व कीटक यांपासून संरक्षण होण्यासाठी पेरणी अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. यासाठी आपण मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या औषधांचा वापर करू शकता. जसं जेलोरा औषध आहे BSF कंपनीचं, एव्हरगोल औषध आहे बायर कंपनीचं. त्याच पद्धतीनं ट्रायकोडर्मा ह्या जैविक बुरशीचे देखील आपण बीज प्रक्रियेसाठी वापर करू शकतो. बीज प्रक्रिया केल्यामुळं आपल्या बियाण्याची लवकर उगवण शक्ती होणार आहे. त्यामुळे लागवडी अगोदर बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. आता पाहूया लागवडीबद्दल माहिती. तसं पाहिलं तर मेथी या पिकाची महाराष्ट्रामध्ये संपूर्ण वर्षभर चांगल्या प्रमाणात मागणी असल्यामुळे या पिकाची वर्षभर लागवड केली जाते. मेथी या पिकाची आपण दोन पद्धतीनं लागवड करू शकतो. यासाठी सुरुवातीलाच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जमिनीची मशागत करून, शेणखत टाकून, कुळवाची पाळी तसेच रोटावेटर मारून जमीन भुसभुशीत करून जमीन आपल्या लागवडीसाठी तयार करायची आहे. तर यासाठी लागवड आपण दोन पद्धतीनं करू शकतो. पहिली जी पद्धत आहे मेथी लागवडीची ती आहे पेरणी पद्धत. ट्रॅक्टरच्या छोट्या ट्रॅक्टरच्या सहाय्यानं, छोट्या कांदा पेरणी यंत्राच्या सहाय्यानं आपण दोन ओळीमध्ये 9 इंच अंतर ठेवून मेथीची पेरणी करू शकतो. तर त्यासाठी आपल्याला बघा खरीप किंवा रब्बीचा हंगाम असेल आपला तर त्यासाठी एकरी 35 ते 40 किलो मेथी बियाण्याचा वापर करायचा आहे पेरणीसाठी. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामात आपल्याला ट्रॅक्टरने पेरणी करण्यासाठी एकरी 40 ते 45 किलो बियाण्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. तर ही झाली पेरणी पद्धत. दुसरी पद्धत आहे आपली सारे पद्धत. तर ह्या सारे पद्धतीमध्ये कशी लागवड करायची बघा. सुरुवातीला कुळवाच्या साहाय्यानं आपल्याला सारे पाडून घ्यायचे आहे. 6 मीटर बाय 3 मीटर या पद्धतीचा आपल्याला सारे पाडून घ्यायचे आहे शेतामध्ये. सारे पाडल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला मेथीचं बी फोकून किंवा फेकून टाकायचं आहे. सारे पाडल्यानंतर बघा आपल्याला मेथीचं बी त्या ठिकाणी फोकून किंवा फेकून टाकायचं आहे. तर 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला 70 ते 80 किलो बियाण्याचा वापर करायचा आहे. बियाणं टाकल्यानंतर दातळाच्या साहाय्यानं आपल्याला थोडी माती खालीवर करायची आहे. माती खालीवर केल्यानंतर थोडं बी जमिनीआड माती आड होऊन जाईल. त्यानंतर त्याला एक पाण्याचा हलकासा स्प्रिंकलरच्या सहाय्याने शितोडा आपण देऊ शकतो. तर या पद्धतीनं दोन पद्धतीपैकी आपण कोणती एक पद्धत वापरू शकतो. अधिक उत्पादनासाठी सारे पद्धत सगळ्यात चांगले आहे आणि फोकून किंवा फेकून आपण मेथीची लागवड करायची आहे. तर या पद्धतीनं दोन्हीपैकी एक कोणतीही पद्धत आपण वापरू शकतो. सारे पद्धतीत आपण टप्प्याटप्प्यानं मेथीच्या लागवड करू शकतो आणि आपल्याला त्या पद्धतीनं रेग्युलर इन्कम आपलं त्याच्यापासून मिळणार आहे. त्यामुळं जर आठवड्याला 5 गुंठे 10 गुंठे आपल्याला सारेमध्ये मेथीची लागवड करायची आहे.
आता पाहूया खत व्यवस्थापनाबद्दल माहिती. मेथी हे कमी कालावधीत येणारे पीक असल्यामुळे या पिकाला योग्य प्रकारे खत व्यवस्थापन तसेच अन्नद्रव्य व्यवस्थापन करणे गरजेचे आहे. यासाठी आपल्याला मेथी पिकाच्या चांगल्या उत्पादनासाठी शेणखताचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं मेथी या पिकाला कमी कालावधीत लागू होणाऱ्या खताचा वापर करणं गरजेचं आहे. तर आपण पेरणी पद्धतीनं मेथीची लागवड करायची असेल तर पेरणीच्या आधी एकरी 2 ते 3 बॅग दाणेदार सिंगल सुपर खत शेतामध्ये विस्कटून टाकावं. त्यानंतर पेरणी करत असताना लवकर विरघळणारे खते जसे 20-20-0-13, 24-24-0, तर या पद्धतीच्या खतांचा आपण त्या ठिकाणी वापर करायचा आहे. त्याच पद्धतीनं सारा पद्धतीनं फोकून किंवा विस्कटून जर मेथी टाकायची असेल तर शेवटची पाळी मारण्या अगोदर आपल्याला एकरी 2 ते 3 बॅग सिंगल सुपर फॉस्फेट खताचा वापर करायचा आहे. त्यानंतर मेथी फोकून किंवा फेकून टाकायची आहे. त्यासोबत जर शक्य असेल, खर्च करण्याची तयारी असेल तर अर्धी बॅग सूक्ष्म अन्नद्रव्य, त्याच पद्धतीनं अर्धी बॅग दाणेदार ह्युमिक ऍसिड या खतामध्ये मिक्स करून टाकायचे आहे. तर या पद्धतीनं आपण खत व्यवस्थापन मेथी पिकासाठी करू शकतो. तर बाकी खतं आपल्याला फवारणीच्या माध्यमातून आपल्याला उगवणीच्या नंतर वाढीसाठी द्यावायचे आहे. तर या पद्धतीनं खत व्यवस्थापन आपल्याला करायचं आहे. यानंतर पाहूया तणनाशकाबद्दल माहिती. मेथी पिकात मेथी हे कमी कालावधीत येणारे पीक असल्यामुळे या पिकाच्या जोमदार वाढीसाठी वेळेस तणांचं नियंत्रण करणं गरजेचं असतं. तण नियंत्रणासाठी आपण तणनाशकाचा वापर करू शकतो. यासाठी मेथीची लागवड केल्यानंतर लगेच त्याला हलकासं स्प्रिंकलरच्या सहाय्यानं पाणी द्यायचं आहे. याच पद्धतीनं लागवड केल्यानंतर त्याला 12 ते 13 तासाच्या आत 20 लिटरच्या पंपासाठी टर्गा सुपर 10 ते 12 ml प्रतिपंप, त्याच पद्धतीनं त्याच्यामध्ये गोल हे तणनाशक 8 ते 10 ml प्रतिपंप, तर या पद्धतीनं तणनाशक घेऊन आपण 12 ते 13 तासाच्या आत लागवडीनंतर लगेच त्याची फवारणी करायची आहे, जेणेकरून आपल्या मेथीमधल्या तणांचे योग्य प्रकारे नियंत्रण होणार आहे. आता पाहूया पाणी व्यवस्थापनाबद्दल माहिती. मेथी हे कमी कालावधीचे पीक असल्यामुळे या पिकाच्या जोमदार वाढीसाठी नेहमी या पिकाला वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. यासाठी आपण ड्रिपचा, स्प्रिंकलरचा, रेन पाईप, त्याच पद्धतीनं मिनी स्प्रिंकलर मेथी या पिकाला पाणी देऊ शकतो. पाणी देताना आपल्या जमिनीच्या प्रकारानुसार, जमिनीच्या मुदुरानुसार, पोतनुसार पाणी देणं गरजेचं आहे. पाणी देताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पाणी नेहमी आपला वापसा स्थितीमध्ये द्यायचं आहे, जेणेकरून आपली मेथीची अति पाण्यामुळे मर होणार नाही किंवा पाणी कमी पडल्यामुळे देखील मेथीची भाजी सुकणार नाही. तर या पद्धतीनं आपल्याला पाणी व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. मेथीला अति पाणी देणं टाळायचं आहे, जेणेकरून मेथी आपली पिवळी पडणार नाही.
आता पाहूया कीड व रोग व्यवस्थापन याबद्दल माहिती. मेथी या पिकावर प्रामुख्याने नागाळी, पाने खाणारी अळी, त्याच पद्धतीनं मावा, तुडतुडे इत्यादी रसशोषक किडींचा देखील प्रादुर्भाव होतो. याच्या नियंत्रणासाठी स्पर्शजन्य तसेच आंतरप्रवाही कीटकनाशकांच्या आपणाला आलटून पालटून फवारण्या घ्यायच्या आहेत. मेथी या पिकावर प्रामुख्याने सुरुवातीला लागवड केल्यानंतर मर, मुळकूस, त्याच पद्धतीनं जळी लागणे, त्याच पद्धतीनं करपा, भुरी रोग, तर अशा प्रकारचे विविध रोग मेथी या पिकावर येतात. तर या रोगांचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला आलटून पालटून स्पर्शजन्य त्याच पद्धतीनं आंतरप्रवाही कीटकनाशकांचा वापर करणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं मर लागू नये यासाठी बियाण्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. तसेच मेथी या भाजीला नेहमी वापसा स्थितीमध्ये पाणी देणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असणाऱ्या आंतरप्रवाही तसेच स्पर्शजन्य बुरशीनाशकांच्या आलटून पालटून फवारण्या घ्यायच्या आहेत. शेतकरी मित्रांनो, मेथीच्या भाजीला लुसलुसपणा, काळोखी, चमक, त्याच पद्धतीनं चांगला सुगंध व चव येण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सेंद्रिय तसेच जैविक खत, बुरशीनाशक, कीटकनाशक, त्याच पद्धतीनं टॉनिकचा वापर करायचा आहे. आता पाहूया काढणी व उत्पादन याबद्दल माहिती. पावसाळी तसेच हिवाळी हंगामात पेरणी केलेल्या मेथीचे एकरी आपल्याला 1.5 ते 2 टन या पद्धतीनं मेथीच्या भाजीचे उत्पादन मिळते. त्याच पद्धतीनं पेरणी केलेल्या मेथीचे उन्हाळी हंगामात 1 ते 1.5 टन या पद्धतीनं आपल्याला उत्पादन मिळते. त्याच पद्धतीने पावसाळी व हिवाळी हंगामात फोकून तसेच सारा पद्धतीनं फेकून टाकलेल्या, विस्कटून टाकलेल्या मेथीच्या भाजीचे आपल्याला 3 ते 4 टन प्रति एकर एवढे मेथीच्या भाजीचे उत्पादन मिळते. त्याच पद्धतीनं उन्हाळी हंगामात 1.5 ते 2 टन प्रति एकर एवढे मेथीच्या भाजीचे उत्पादन मिळते. जर आपल्याला मेथी दाण्याचे उत्पादन घ्यायचे असेल तर मेथीचे ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये लागवड करणं गरजेचं आहे. तर मेथी 1 एकरापासून आपल्याला 6 ते 8 क्विंटल एवढं मेथी दाण्याचं उत्पादन मिळत आहे. तर या पद्धतीनं मेथीची लागवड करून आपण सारे पद्धतीनं एकरी 4 टन, 3 ते 4 टन एकरी मेथीच्या भाजीचं उत्पादन घेऊ शकतो. एक जुडीचं जर आज आपण वजन मोजलं तर कमीत कमी एक जुडी पाव किलोची भरते. तर 4 टन उत्पादन जर गृहीत धरलं तर कमीत कमी 1 एकरमध्ये आपल्याला सारे पद्धतीनं फुकून फेकून टाकल्यामुळं कमीत कमी 16,000 जुड्या भेटतात. तर ह्या एक जुडीची किंमत जर ॲव्हरेज जर धरलं आपण कमीत कमी 5 रुपये असते.
मंदीच्या टायमाला आणि जास्तीत जास्त 15 रुपये, 20 रुपये, 22 रुपयापर्यंत देखील मेथीच्या जोडीची किंमत जाते. जर सरासरी ॲव्हरेज भाव जर आपण पकडला मेथीच्या जोडीचा 16,000 पेंड्या एक एकरमध्ये सरासरी ॲव्हरेज भाव जर आपण 10 रुपये जरी प्रति पेंडी पकडला तरी एक एकर पासून आपल्याला 1,60,000 रुपये एवढं उत्पादन मिळू शकतं. त्याच पद्धतीनं पेरणी पद्धतीनं जर मेथीची लागवड केली तर एक एकरमध्ये आपल्याला 2 टन मेथीच्या भाजीचं उत्पादन मिळतं. 10 रुपये प्रति पेंडी जरी भाव धरला तरी आपल्याला 8,000 जुड्या या ठिकाणी मिळणार आहेत. प्रत्येक जुडीची किंमत 10 रुपये पकडली तर 80,000 रुपये आपल्याला एक 20 ते 25 दिवसाच्या कालावधीत त्या मेथी भाजीपासून मिळणार आहे. मेथी ह्या पिकापासून एकरी खर्च आपल्याला 10 ते 15 हजार रुपये होणार आहे. मिनिमम जर आपण उत्पन्न धरलं कमीत कमी तर 30 ते 40 हजार, जास्तीत जास्त आपण 1 लाख 1.5 लाख या पद्धतीनं आपण उत्पादन मिळवू शकतो. फक्त आपल्याला लागवड करताना मार्केटचा अभ्यास करून कधी मेथी टाकायची, लागवड किती झाली आहे, मार्केट कसं आहे, त्या पद्धतीनं आपल्याला सगळा अभ्यास करून त्या मेथीच्या भाजीची लागवड करायची आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, आपण या मेथी या पिकापासून कमी कालावधीत चांगला नफा मिळवण्यासाठी आपण मेथी या पिकाची निवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आजची ही मेथी पिकाविषयी माहिती आपल्याला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेतीविषयक नवीन नवीन माहितीचे व्हिडिओ, पिकाचे व्हिडिओ आम्हाला आपल्यापर्यंत पोहोचवण्यास मदत मिळेल. त्याच पद्धतीनं आपल्याला आणखी इतर कोणत्या पिकाविषयी माहिती हवी असल्यास आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. धन्यवाद.